नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी आपण त्यांना प्रसाद म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे मोदक तयार करत असतो. तर आज मी ड्रायफ्रूट्स आणि मखाण्याचे मोदक तयार केलेले आहेत. कसे करायचे आहेत हे आता आपण बघूयात. तर त्यासाठी मी 8 ते 10 बदाम, 8 ते 10 काजू, 1 टेबलस्पून पंपकिन सीड, 1 tablespoon sunflower seed आणि 1 टेबलस्पून वॉटरमेलन सीड्स घेतलेले आहेत. सोबतच मी 1 कप भाजून घेतलेले मखाणा घेतलेले आहेत. तर मी मखाणा मिक्सरच्या पॉटमध्ये घातले, त्यामध्येच मग मी 1/4 कप साखर घातली आहे आणि अगदी बारीक करून घेतलेलं आहे. तर छान अशी साखर आणि मखाण्याची पावडर तयार झालेली आहे. आता मी त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा कप बारीक खोबऱ्याचा किस घातलेला आहे आणि 2 टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे. पुन्हा एकदा मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. तर छान असं हे मिश्रण एकजीव तयार झालेलं आहे. आता मी एका मोठ्या पॉटमध्ये हे मिश्रण ट्रान्सफर करून घेतलं. त्यामध्ये आता थोडं थोडं दूध घालून मी हे मिश्रण जे आहे ते घट्टसर भिजवून घेत आहे. म्हणजे ह्या मिश्रणाचा मी अगदी घट्टसर गोळा तयार करून घेत आहे. तर मला साधारणतः 2 टेबलस्पून दूध लागलेलं आहे हे सर्व मिश्रण भिजवून घ्यायला. जास्त दूध वापरायचं नाही आहे, कारण साखर घातली आहे तर पटकन ह्या मिश्रणाचा गोळा तयार होतो. ह्यामध्ये मी आता हिरवा फूड कलर घातलेला आहे. तुम्हाला जर साधे मोदक ठेवायचे असतील तर तसेसुद्धा ठेवू शकता किंवा मग जर दुसरे कुठलाही कलर तुम्हाला आवडत असेल तर तो फूड कलर घालून मिश्रण छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर मिश्रणामधला मी एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मी हे सर्व जे ड्रायफ्रूट्स घेतलेले होते तर ते मिक्स करून घेत आहे. हे मी मोदकमध्ये भरण्याचं सारण तयार केलेलं आहे. तर सर्व मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. आता माझ्याकडे हा मोदक तयार करण्याचा साचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे अशा प्रकारचे हे मोदक तयार करून घ्यायचे आहेत. मिश्रणाचा छोटा गोळा काढून मोदकच्या साच्यामध्ये साईडनी अशा पद्धतीने मिश्रण जे आहे ते चिपकवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग हे जे सारण तयार केलेलं होतं तर ते भरून घ्यायचं आहे आणि पुन्हा वरून मिश्रणाची छोटीशी पाती काढून लावून घ्यायची आहे, चिकटवून घ्यायची आहे. तर छान असे हे मोदक तयार होतात आणि एकदम झटपट तयार होतात. आणि हे मोदक तयार करण्यासाठी मी गॅसचा वापर अजिबात केलेला नाही आहे. फक्त मखाणे मी थोडेसे भाजून घेतलेले होते. खूप छान असे हे मोदक तयार झालेले आहेत. मोदक आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.